पिंपरीतील वैष्णवी आत्महत्येप्रकरणी सासरा राजेंद्र हगवणेसह तिचा दीर सुशील हगवणेला अटक करण्यात आली. गेल्या 7 दिवसांपासून हे दोघेही फरार होते. पहाटे 4:30 वाजता या दोघांना बावधन पोलिसांनी अटक केली. याआधीच वैष्णवीची सासू, पती आणि नणंदेला पोलिसांनी अटक केली आहे. सासरा आणि दिराला अखेर अटक करण्यात आलेली आहे. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर सासरा राजेंद्र आणि दीर सुशील हे दोघेही फरार होते. या दोघांनाही अखेर अटक करण्यात आली. 7 दिवसांनंतर अखेर पोलिसांनी कारवाईला वेग घेतला आणि या दोघांना अटक केली. तर पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात पोलिसांनी तिचा सासरा आणि दीर या दोघांनाही अटक केलेली आहे. पहाटे पुणे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या अटकेआधीचा एक व्हिडिओ समोर आलाय. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे दोघेही फरार होते. दरम्यान राजेंद्र आणि त्याचे मित्र एका ठिकाणी जेवणासाठी एकत्र बसले होते. त्या सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी ही अटकेची कारवाई केली आहे. हे तेच cctv footage आहे ज्यात राजेंद्र हगवणे हा जेवतोय, मित्रांसोबत गप्पा मारतोय. त्याला अखेर अटक करण्यात आलेली आहे. राजेंद्र हगवणे हा गेले 6 ते 7 दिवस आपली ठिकाणं बदलत होता. सतत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात होता आणि या प्रत्येक वेळेला त्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांवर आता चौकशीचे फेरे लागणार आहेत. अटकेपूर्वीचा हा व्हिडिओ आहे, अटकेआधी जेवतानाचा हा व्हिडिओ आहे. तर दुसरीकडे बाहेर पडत असताना राजेंद्र हगवणे दिसतोय. राजेंद्र हगवणे त्याच्या मित्रांसोबत जेवत असतानाचा हा व्हिडिओ. वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील या दोघांनाही पहाटे पुणे पोलिसांनी बावधनमध्ये अटक केलेली आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडे. सागर, गेले 7 दिवस राजेंद्र आणि सुशील हे दोघेही फरार होते, सतत ठिकाणं बदलत होते. ज्या ज्या ठिकाणी गेले त्या सगळ्यांचीही आता चौकशी होणार आहे. त्यांच्याबद्दलची काय काय माहिती मिळते?
नक्की आपण जर पाहिलं तर राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा या दोघांनाही बावधान पोलिसांनी अटक केलेली आहे. एका हॉटेलमधलं CCTV जे आहे ते समोर आलेलं आहे आणि काही वेळामध्ये बावधान पोलीस स्टेशनमध्ये या दोघांना आणण्यात येणार आहे. आपण जर पाहिलं तर अत्यंत हा धक्कादायक प्रकार होता. पोलीसही आता या ठिकाणी आपल्याला थांबलेले पाहायला मिळतात. एकंदरीतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुळशी भागातील काही गावांमध्ये फिरलेले होते, नेमका कुणाच्या संपर्कामध्ये होते, काय होते, त्या संदर्भातही या तपास जो आहे तो पोलिसांकडून केला जाणार आहे. या दोघांवरतीही गुन्हे दाखल आहेत. गेले सर्वात महत्त्वाचं म्हणजे यातील सर्व आरोपींना आता अटक करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. अत्यंत धक्कादायक प्रकार जो आहे तो या हगवणे कुटुंबियांनी केलेला आहे आणि आता काही वेळामध्ये बावधान पोलिसांचे काही अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी या दोघांना घेऊन येणार आहेत आणि नंतर त्यांना मेडिकलसाठी घेऊन जातील, नंतर त्यांना या संदर्भातली अटक होईल आणि कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मयुरी जगताप प्रकरणामध्येही कुठलंही दोषारोपपत्र अजून पोलिसांनी दाखल केलेलं नाहीये, त्यामुळे मयुरी जगताप प्रकरणातही त्यांना दिलासा मिळालेला आहे. 6 महिने उलटून गेलेले आहेत. मयुरी जगतापने तक्रारीही केलेल्या होत्या आणि त्या तक्रारीचं कुठलंही दोषारोपपत्र असेल किंवा कुठलीही न्यायालयीन प्रक्रिया पोलिसांनी पूर्ण केली नाही, त्यामुळे त्यातून त्यांना दिलासा मिळेल. मात्र जर ती केस मयुरी जगतापने पुन्हा दिली तर त्यांना त्या गुन्ह्यामध्येही अटक होऊ शकते असंही बोललं जातंय. मात्र आता कुठल्या पद्धतीने हा तपास जातोय अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
सागर, मयुरी पुढे आली पुन्हा एकदा बोलायला, त्यामुळे स्वाभाविक आहे आता ती केस सुद्धा, त्या केस प्रकरणात सुद्धा दिलासा मिळणार नाहीये हगवणे कुटुंबाला.
आपण जर पाहिलं तर
पण आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या दोघांना अटक तर करण्यात आलेली आहे, पण या प्रकरणातले इतर जे आरोपी आहेत, जसं निलेश चव्हाणचं नाव पुढे येतंय, यांच्या बाबतीतले काही अपडेट्स मिळत आहेत की पोलिसांवर काही दबाव आहे आता?
नक्की आपण जर पाहिलं तर निलेश चव्हाणवरती वारजे पोलीस स्टेशनमध्ये धमकावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि निलेश जगतापने का धमकावलं या संदर्भातही तपास जो आहे तो आता वारजे पोलिसांनी सुरू केलेला आहे. निलेश जगताप असतील किंवा कांबळे असतील, इतरही लोकांचा तपास जो आहे तो पोलिसांकडून सुरू केलेला आहे. आपण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे आरोपींना सपोर्ट करणारी जी लोक होती त्यांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. हे कुणाकडे लपून बसले होते, त्यांना सपोर्ट कोणी केला, कोणी पैसे पुरवले याचाही शोध घेतला जाणार आहे.
ठीक ठीक
आपण जर पाहिलं तर या आरोपींना आता पोलीस स्टेशनमध्ये.
ठीक, अगदी बरोबर सागर, तुमचा आवाज आमच्यापर्यंत नीट येत नाहीये, पुन्हा संपर्क साधू आम्ही. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर अखेर राजेंद्र हगवणे आणि दीर sushil hagwane या दोघांनाही अटक करण्यात आली. ही तीन दृश्य Saam TVवर तुम्ही बघताय. पहिल्या दृश्यांमध्ये अटकेआधी राजेंद्र हगवणे त्याच्या मित्रांसोबत एका हॉटेलमध्ये बसून जेवतोय ती दृश्य आहेत. तर दुसरीकडे तो त्या हॉटेलमधून बाहेर पडला त्यावेळची ही दृश्य, ही दोन CCTV footage. तर तिसऱ्या दृश्यांमध्ये राजेंद्र हगवणे आणि sushil hagwane या दोघांना अटक करण्यात आली त्यावेळची ही दृश्य.